तुझ्या तोंडाला नाकाला फेस येईन वाढता वाढता.
काय असं घेऊन गेला, दोन बकरीचं आणि 10 बकेट रसाच खाल्ला, असं काय जास्त खाल्लंय तेव्हा?
बिल राहिलं की फुकट कसं खावं?
अ बाबा, तुमचं बिल बी राहू दे आणि हा इकडं फिरू नको बी बाबा आमच्या इकडे, बिल तुम्हालाच राहू दे.
अरे घ्या की बिल.
नका नका नका, बिल बी नको आणि परत येऊ बी नका इकडं. अनलिमिटेड 250 रुपयात.
बघ बर का, हटशील.
अजिबात हटत नाही.
हत्ती.
हा.
तू फक्त आता भाकरीन डल्या पुरव, दाखवतो तुला.
भरपूर भरपूर.
हा, चल येऊ दे.
खावा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. हॉटेल भाग्यश्री ढवरा मटन स्पेशल आणि नाद करती काय अशा वेगवेगळ्या टॅगलाईन खाली हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने मध्यंतरी फॉर्च्युनर गाडी विकत घेतली आणि त्यानंतर आता एक सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये हॉटेल भाग्यश्रीचे मालक हे एका ग्राहकाला हात जोडून विनंती करतायत की बाबा आता परत तुम्ही येऊ नका. नेमका व्हिडिओ काय आहे ते एकदा बघूया.
मायला बकरे तर दिसायलेत, व्हिडिओत बघितल्यासारखं तर खरं आहे. बघू इथं गेल्यावर काय होतंय ते हॉटेल भाग्यश्री. हो नागेशराव.
बोला.
किती बकरे कापलेत आज?
10 10.
आणि कस कसं आहे, प्लेटवर आहे का कसं आहे?
अनलिमिटेड 250 रुपयात.
बघ बर का, हटशील.
अजिबात हटत नाही.
हा.
अजिबात हटत नाही.
आणि जा लाव मग, बघतो तुझ्यात बी काय दम आहे ते.
बसा. ए लाव रे एक ताट. कुठं आहे? हा, दे दे लवकर.
बघतो. ह्याची क्वालिटी आणि क्वांटिटी आज ह्याला ठारच करतो, बघू किती खाते आणि काय आण रा.
आणि इकडं. आणि नुसता रसा ओतून दे. आलो आलोच. हे बघा आमचं ताट आहे का? ताट कसं आहे? हत्ती ताट आहे, हत्ती ताट आमचं.
हत्ती.
हा.
तू फक्त आता भाकरीन डल्या पुरव, दाखवतो तुला.
भरपूर भरपूर.
हा, चल येऊ दे.
खावा खावा बघ असत.
लावली तुझी कड, बघू, तू फक्त पुरव, तुझी क्वालिटी आणि क्वांटिटी बघतो कशी आहे ती.
अजिबात काय होत नाही आता, किती बी खावा. धाराशिवचं पिल्लू आहे, हॉटेल भाग्यश्री म्हणतात ह्याला.
आणि जा तिकडं, पोट फुगविशील माझं.
अजिबात नाही, खावा, मी बी समोर बघतो.
तुझी क्वांटिटी आणि क्वालिटी तुला दाखवितो, थांब. 10 बकरे म्हणतोस का? नाही जर तुझ्या तोंडाला फेस आणला तर माझं नाव बदल. सूप आहे का? ह्याचा सूप दाखवितो मी.
ए नागनाथ, आण लवकर.
अय, काय राहिलंय का आतमध्ये?
का थकलास का? क्वांटिटी मटण आण जा.
काय माणूस खायला लागलाय का काय करायला लागलाय? 35 भाकरी खाल्ली त्या 3 प्लेट 3 बकेटाचा रसाच प्यालाय माणूस.
आर संपलं ना तुझा बोल ना काय?
संपलं संपलं सगळं संपलं बाबा, माफ करा आम्हाला.
बगरा काय हाय का?
आता कायच नाही, थांबा तरी बघतो, नाहीतर जीव जाईल तुमचा. हाय का बघतो थोडं राहिलेला.
जा लवकर आण दुनियात उगाचच गापांड्या.
आलोच. उगा इथून मन संपलं संपलं मोठ्या ना मी मानल्यावर.
72 का? शेरवान शेरवा.
ए चौथी रशीची बकेट भर बाबा, चौथी. होतून
अरे आण लवकर शेरवा.
आणा लागलो या.
या नाही बाबा, घंटा कुस केलेला 5-6 भाकरी आण.
हे काय धरा. हा हा, हे 5-6 भाकरी कुस्करलेल्या.
हा जा रे बाबा, पोट फुगल, जा तिकडं. क्वांटिटी क्वांटिटी म्हणाले 30 भाकरी न बी पोट भर नाही याचा. कशाची क्वांटिटी आहे 10 बकरी म्हणा, किती खावन किती ठेवावं.
आता आणू का काय अजून? काय झालं? टाकलाव काय? हो, झालं का? आणू काय अजून? भाग्यश्री आहे, अनलिमिटेड म्हणले की अनलिमिटेड. तुळजापूर तालुक्यात आणि धाराशिव जिल्ह्यात टॉपचा हिशोब म्हणलं हॉटेल भाग्यश्री आहे.
मी म्हणलं का नाही, तुझ्या तोंडाला आणि नाकाला फेस येईन वाढता वाढता.
काय असं घेऊन गेला, दोन बकरीचं आणि 10 बकेट रसाच खाल्ला, असं काय जास्त खाल्लंय तेव्हा?
पर जिरविलाच भाऊ शेवटी.
हा, क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी एक नंबर. मटण खायचा जर नशा उतरायचा असेल
हॉटेल भाग्यश्री.
हा आमरा भाऊ, घशापर्यंत आलं, मी वाकलं तर बकरे पडतील एवढं खाल्लोय मी. जर क्वालिटी आणि क्वांटिटी आणि मटणाचा जर नशा उतरायचा असेल तर हॉटेल भाग्यश्री, तुळजापूरहून धाराशिवला जाताना इंडियन पेट्रोल पंपाच्या अपोजिट साईडला. बकरे बघा.
भाऊ, पोट भरलं का?
हो, भरलं भरलं.
दोबारा आमच्या हॉटेलला काय येऊ नका. दोन बकरी खाल्ली, परत काय येऊ नका आमच्या इकडं.
का रे?
250त लुटलं मला, परत येऊ नका, माफ करा.
अरे मी खाल्लंयच किती, किती खाल्लंय मी हे?
दोन बकरी खाल्ली आणि किती खाल्लंय?
अरे एवढं तर नाश्त्याला घरी खातोय मी.
मग ते घरी खाता, इथं हॉटेल भाग्यश्रीला 250त दोन बकरी उडवली.
चला येतो, ओळख ठेवा.
ओळख बिळख काय नको, माफ करा, तुमची आम्हाला पुण्य लागली. हे परत येऊ नका आमच्या हॉटेलला.
अरे बिल राहिलं की, फुकट कसं खावं?
अ बाबा, तुमचं बिल बी राहू दे आणि हा इकडं फिरू नको बी बाबा आमच्या इकडे, बिल तुम्हालाच राहू दे.
अरे घ्या की बिल.
नका नका नका, बिल बी नको आणि परत येऊ बी नका इकडं.
येऊ का मग, उद्या येऊ का?
माफ करा, उद्या बी येऊ नका आणि परवा बी येऊ नका.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. या व्हिडिओमध्ये 250 रुपयात पोटभर जेवण अशी स्कीम देणारे हॉटेल भाग्यश्रीचे मालक आणि एक ग्राहक यांच्यामधली ही रील सध्या सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. आता 250 रुपयामध्ये पोटभर जेवण आणि तेही मटणाचं जेवण, त्यामध्ये भाकरी, मटणाची भाजी, त्याचबरोबर इंद्रायणी राईस अशा पद्धतीचा मेनू हा दिला जातो आणि हा मेनू पोटभर असतो असं सांगितलं जातं. अनलिमिटेड थाळी याला म्हटलं जातं आणि या अनलिमिटेड थाळीमुळे इथली चव आणि इथली क्वांटिटी यावरती बरेचसे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतात. पण हा जो काही एक व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये जो व्यक्ती या हॉटेल भाग्यश्रीमध्ये जेवण करण्यासाठी आलेला आहे त्यांनी हॉटेल भाग्यश्रीमध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी काय असते हे यांना मी दाखवतोच आणि मी किती जेवण जेवू शकतो अशी एक पैजच या ठिकाणी लावल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आता हा व्हिडिओ बनलाय की बनवून घेतलाय हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. निश्चितच कुठलाही व्यवसाय करत असताना त्या व्यवसायाची जाहिरात करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि नेमकं तेच गणित हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला खूप चांगलं जमलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लाखो नाही हजारो लोकांपर्यंत, कोट्यवधी लोकांपर्यंत पोहोचू शकतो ही कल्पना त्यांना आली आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी हॉटेल भाग्यश्रीच्या जेवणाचे व्हिडिओज हे सोशल मीडियावरती प्रसारित केले. त्यामधनं त्यांची जी भरभराट झाली ती निश्चितच कौतुकास्पद आहे आणि त्यातनं त्यांनी मध्यंतरी फॉर्च्युनर गाडी ही घेतल्यानंतर त्यांच्या प्रसिद्धीत अमाप असा बदल झाला. जी प्रसिद्धी होती त्यापेक्षाही डबल प्रसिद्धी त्यांना आणि त्यांच्या हॉटेलला मिळायला लागली आणि त्यानंतर त्यांच्या हॉटेलमधली गर्दी आणि इतर गोष्टी या सर्वांच्या समोर आहेतच. तर मंडळी, एक अशिक्षित माणूस जो फॉर्च्युनर गाडी व्यवसायाच्या बळावरती घेऊ शकतो आणि ज्या त्यांच्या पत्नी आहेत त्या त्यांना त्या व्यवसायामध्ये किती मोठ्या प्रमाणात हातभार लावतात आणि त्यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठीच आपण ही फॉर्च्युनर गाडी घेतली असं ते फार अभिमानाने सांगतात. एखाद्या नोकरदाराला किंवा एखाद्या व्यावसायिकाला लाजवेल असा व्यवसाय सध्या हॉटेल भाग्यश्रीचे मालक हे करताना दिसत आहेत. त्यांच्याकडे जेवणासाठी येणाऱ्यांची प्रचंड मोठी रांगच रांग बघायला मिळते. किलोमीटरभर गाड्या ह्या पार्किंगसाठी रस्त्यावरती उभ्या असतात. हॉटेलमध्ये जेवणासाठी प्रचंड मोठी वेटिंग लिस्ट असते आणि या सगळ्या वेटिंग लिस्टच्या नंतर कुठेतरी जेवायला मिळतं अशी सध्या परिस्थिती हॉटेल भाग्यश्रीची आहे. निश्चितच भाग्याची रेषा उजळ असलेली ही भाग्यश्री हॉटेल आता भाग्यश्री हॉटेलच्या मालकाला एका नवीन उंचीपर्यंत घेऊन जाते आहे. त्यातच आपल्याकडे असलेलं स्किल, आपल्याकडे असलेलं टॅलेंट, आपल्याकडे असलेले प्रसिद्धीची सगळी यंत्रणा या सगळ्या गोष्टींवरती त्यांचा खूप चांगला अभ्यास झाला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं ते व्हिडिओ बनवतात, तशाच एक पद्धतीचा हा व्हिडिओ सध्या बनवण्यात आलेला आहे. आणि या व्हिडिओमध्ये 250 रुपयांमध्ये जे काही अनलिमिटेड जेवण तुम्हाला मिळतं त्याच विषयावरती हा व्हिडिओ बनवण्यात आला. जो व्यक्ती या ठिकाणी जेवण करण्यासाठी आलेला आहे तो व्यक्ती किती चपात्या खातोय, किती भाकऱ्या खातोय आणि किती मटण रस्सा पितोय या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमधनं आपल्याला बघायला मिळाल्या. यामधनं हॉटेल भाग्यश्रीला क्वालिटी आणि क्वांटिटी ही जबरदस्तच असते हेच सांगण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर मंडळी, हॉटेल भाग्यश्री जे तुळजापूर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी खवय्यांची सध्या बघायला मिळते आणि त्यामुळे अलीकडच्या काळात अतिशय मोठ्या प्रमाणात प्रकाश झोतात आलेलं हे हॉटेल भाग्यश्री आणि या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाची जी काही बदललेली परिस्थिती आहे निश्चितच एखाद्या व्यावसायिकाला कशा पद्धतीनं यश मिळवायला पाहिजे हे सांगणारीच ही गोष्ट. मंडळी, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. तुम्ही हॉटेल भाग्यश्री या ठिकाणी जेवायला गेला होतात का? हे कमेंट करून अवश्य सांगा. तिथला अनुभव तुमचा कसा होता हे देखील सांगा. आणि हॉटेल भाग्यश्रीच्या यशाचं गणित काय आहे, तुम्हाला काय लक्षात आलंय, कमेंटमध्ये व्यक्त करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.